हाय हो का भावा बहिणीनो, माझा पिल्या आताच आलाय कामावरनं बाई. माझा पिल्या पगार घेऊन आलाय. माझा जानू, माझा पिल्या पगार घेऊन आलाय आणि बायको पशी आणून दिलाय. माझा पिल्या आलाय घरी. कुठे गेला माझा पिल्या? पिलू, पिलू, ती पिलू नाही, माझी लेक नाही, ही माझं पिलू, गोंडास पिलू आलाय, पगार घेऊन आलं बायकोसाठी. बायकोला खुश करायसाठी पिलू लय जीवाचं रान करतय.
अरे एका जागेवर थांब.
थांबा, पिले आलाय घरी.
अरे एका जागेवर थांब.
जानू, जानू आलं ग माझ, माझी जानूला लय माझा पिलू, माझा जानू पगारी दिवशीच असतो.
बंडल दिल्यावर, बंडल दिल्यावर जानो.
इरीवारी नवऱ्या नवरा असतो, नवरा भाऊरा.
तरी 10 रुपये.
हो का, पिलू 10 रुपये सुद्धा ठेवत नाहीत आपल्याकडे. पिलू, पिलू 10 रुपये सुद्धा ठेवत नाही हं भावा बहिणीनो. लय बायकोचा वट, बायकोचा वट लय जबरदस्त.
पण गाडीला पेट्रोल नाही टाकलं हो मी म्हणलं चला जाऊ द्या.
पिल्या सगळं पैसा आणून हातात देणार बायकोच्या. म्हणून बायको असावी
तर अशी.
अशी, हो का, पिल्यावर दाब देणारी, तवा पिलं जाग्या खेळते ती. हा,
पॅन्ट बदलून मला.
पिलं जाग्या खेळवायसाठी बायका कडक बायकांना कडक राहावं लागतं या, नाही तर पिलं खुरड्यातनं पळते ती व बाहेर जाळीतनं. तर हो का, पिलो आलंय माझं. ह्यांचा बाप आला. हो का, बंडल दिलाय आणून हातात बायकोच्या. आता लेक माझी वाढू म्हणती, मग मी मोजून दाव, माझ्या जीवाची ही व्हायची नाही. आता पोरींचा पण एक एक वेगळाच आनंद असतो ना.
हा, मोज मोज मोज.
नाही बाई, मोजून फिजून नाही दाखवायची मी, अशीच दाखवीन. होय भाऊ बहिणींना, हो का,
लय मोठा आहे थापी.
कष्टाचे हो गोण्या उचललेली भाऊ बहिणीनो. माझं पिलू गोण्या उचलतो व माझं ज्यानू, माझं जियानू कांद्याच्या गोण्या उचललेल्या आहेत त्या हो भाऊ बहिणीनं. कांद्याच्या गोण्या उचलाय जातं माझं जियानू, माझं पिलू. आणि माझं पिलू शिकलं असतं तर नोकरीला असतं व, कुठंतरी खुर्चीवर बसायची हो का, असल्या खुर्चीवर बसायची नोकरी केली असती हो का, असल्या असल्या खुर्चीवर बसायची नोकरी केली असती. पण माझ्या पिल्यानं शाळा शिकलं नाही, माझ्या पिल्याला त्या टायमाला कळालं नाही शाळेचं महत्व.
ह्याच्यापेक्षा चांगली
म्हणून माझ्या पिल्या आता हो का जाऊन काय का व्हायना पण बायकोला खुश करायसाठी कोणचं तरी काम करतोय.
पण पिल्याने दिलं बरं का आणून पगार हातात दिला माझ्या आणून भावा बहिणीनं.
अगं थांब की. मी धरलं इथं.
माझ्या पिल्याने दिलंच आणून. माझं पिलू लय खुश करायसाठी जीवाचं रान करत, पण पिल्याला पण काय सांगावं तुम्हाला, पिलू लय काय काय टायमाला पिलू लयचा आगावपणा करतं. पिल्याला काय सांगावं भावा बहिणीनं, लय लय समजावून पिल्याला सांगावं लागतं, बाबा असं नाही तसं, तसं नाही तसं, फलान नाही दिसताना सर ना
अगं ते की हात पण लावून द्याय नाही त्याला.
ती हात नसतो लावायचा. बघा माझ्या पिल्याला लय समजावून सांगावं लागतं की बाबा असं नाही तसं, तसं नाही, तीन लेकरं बाळ परपंच सांगावं लागतं पिल्याला समजवून, तेव्हा पिले आहेत. खरंच भाऊ बहिणीनं पिल्याने शेवट पगार म्हणजे बायकोच्या हातात पगार दिल्यावर जे आनंद असतो बायकोला ते काय करणार आहे पिलांना. पिलांना पिलांना तू नाही ग, तू नाही, तू पिया आहे पिया, आणि पिलू ही आहे जानू. जानू जानूला लय जानू पिलू. आता आजच्या दिवसच म्हणेन भावा बहिणीनं जानू पिलू. मी कधी जिंदगीत म्हणलं नाही जानू पिलू, पण आजच्या दिवस म्हणेन. पिलूनी जीवाचं रान करतय व पिलू महिनाभर, काय सांगायचंय. हा का बापाच्या कष्टाची कमाई आहे, जीवाचं रान करतय, उचलतय गोण्या. लय जीवाला वाईट वाटतं कवा कवा भावा बहिणीनं, पण काय करणार, पिलाला घरी तर बसवून ठेवू शकत नाही मी. शेवटी तीन लेकरं बाळ आहे ती, त्यांचं भविष्य आहे हा, त्याच्यामुळं. पिलू गेलं काय निघून कुठंतरी. तर चला भावा बहिणीनं, शेवट पिलाने दिला आणून पैसे. पोरगी बसली घेऊन, पण पिलू कुठं गायब झालं बघू द्या मला. पिलाला लय राखान जावं लागतंय, राहावं लागतंय. तो काय हे बघताय टीव्ही, हे बघताय टीव्ही, शेवट नंबरचा आहे ना. पण पिलू कुठं गेलं बघू द्या. गारट्या गुरट्याचं इकडे येऊन बसलं आहे का, आहे का थंडी गारट्याचं. काय सांगावं पिलाला, किती सांगावं समजून. हा गार लागतंय, घरात बसत जा, ऐकत नाही पिलूराव. तर चला भाऊ बहिणींनो, बसते. आज केलंय बेसन भाकरी. आता पिलाला तर नाही आवडत बघा बेसन, पण आता बळच घालते खाऊ. <laughs> काय करता, अग मोजलं का नाही? हम्म?
का भावा बहिणी, तुम्हाला दाखवते, थांबा. अजून मी हे नाही काढलं त्याचं. आ ह्या बंडलाची ही नाही काढली मी. काय म्हणतात ग ते? आणि इकडे इकडं दाखवते ना आमच्या भावा बहिणींना. शेवटी नवऱ्याच्या कष्टाचं म्हणजे ज्यावेळेस नवरा आपला काम करून येतो, बायकोपाशी चार पैसे देतो, तेव्हा जे बायकोचा आनंद असतो ते वेगळाच असतो. आणि आज सोमवार आहे, आपल्या भोलेनाथाचा वार. तर तुमच्या पूनमताईच्या जीवनात भोलेनाथ आपले सदैव पाठीशी आहेत आपल्या, हे तर तुम्ही बघताय. म्हणजे भोलेनाथाची साथ आहे आणि कृपा आहे तुमच्या पूनमताईवर, तेव्हा आहे ना कष्टाला यश मिळतंय. आपण कष्ट बी करतो भाऊ बहिणीनं, असं नाही की फुकाट आपल्याला बसून काय येतं. कष्ट बी तेवढंच आहे. हे आण ना इकडं. आणि एक नोट फाटकी दिली राव बँकेवाल्याने, का म्हण असं केलं काय? हो का, हो का, ही नोट फाटकी दिली आहे का? दाखवते तुम्हाला. हो का, हाय का, हो का, फाटके दिली. आता ह्याला काहीतरी करावं लागेल भावा बहिणींना. असं का बरं केलं बँकेवाल्याने? हो का, ते दाखवते तुम्हाला. तार आपली तारच म्हणते ती, ही काढते ना लबर. हो का, हो का, ही आपली लक्ष्मी आहे भावा बहिणींना, कष्टाची. हो का.
बिचारे मी चिटकून आणते.
हा.
बिचारे.
आण. हो का. हो का. चला भाऊ बहिणीनो, दाजी आलं कामावरून ना तुमच्या. अगं शे अपूर्व पडलं खाली बघ ग. ते खाली पडलेलं. तुम्हाला बेसन हाया.
जानू, अ जानू, तुम्हाला बेसन हाया. पिल्लू पिल्लू पाताळ बेसन केलंय माझ्या पिल्लूने, आज पगार आणून दिलाय म्हणून जानूला बा पाताळ बेसन केलंय बाया.
ज्या टांगड्या लयच बारीक झाल्या रे. हा?
काय
बोंबलावानी.
जानू
अरे पार बोलून गेल्या टांगड्या.
जानूच बगड्यावाने पाय झाल्या तर या बगड्यावाने पाय झालं व जानूच काय करायचं? होऊन द्या, काय करता मग?
गार सण होय ना, मरणाचं गार लागत आहे.
चला भाऊ बहिणींनो, चला आता जानू आले घरी. जानूला बेसन भाकरी खायला घालती का नाही? जानूला बेसन भाकरी खायला घालती आणि गारट्या गोरट्याचं रग अंगावर देऊन जानूला झोपू घालती.
झोप घालते पुढे.
नाही तिथं ते हे जाव काय तर रग अंगावर घालून डबल रग देऊन गारा ठुर आलाय जानू.
हा त्याच्यावर ना मग
काय सांगू तुम्हाला. हो का चिटकिवली माय लेकीने नोट आहे का? आहे का चिटकिवली?
चिटकवायचे असते.
चला 2-3 दिवस झालं शिलाई मशीनवर मी बसले नाही. जानू बायकोची तब्येत खराब होती जानू, म्हणून मी शिलाईचं काम केलं नाही.
असं ना.
हा जानूने सांगितलंय टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे. सांगितलं ना जानू?
हम्म.
काय सांगितलं?
मी हाय म्हणलं मी.
<laughs> अजून माझ्या पायाच्या अशा नांगड्या होऊन दे, पण तू टेन्शन घ्यायचं नाही. सांगितलं ना जानू?
सांगितलंय.
मी जानूच ऐकते भाऊ बहिणीनं, दुसरं कोणाचं ऐकत नाही मी. जी पिल्लू म्हणाल ना तीच पूर्व दिशा.
हम्म.
म्हणलंय का नाही पिल्लू? जानू काय म्हणलं होतं मी? काय म्हणलं होतं?
काय म्हणलं?
काय म्हणलं होतं जानू? की जी पिल्लू म्हणाल ना तीच पूर्व दिशा.
तीच पूर्व.
म्हणजे पिल्लू म्हणलं होतं जानू की अजिबात काम करायचं नाही, झोपून राहायचं, आराम करायचा, जीवाला अजिबात त्रास घ्यायचा नाही. माझ्या टांगड्यांचं अजून असं बांबू जरी झालं तरी मी हाय, भिवू नको.
फरगडून असं पडलं तरी मी हाय, काय टेन्शन नाही घेत. चालता चालता असं हलगडून जरी पडलं ना मनाने असं अंगात नाही गेलं तरी काय नाही.
असं असं जरी झालं ना तरी पण टेन्शन घ्यायचं नाही, मी हाय म्हणलं हाय. पण मला वाईट वाटतं व जानूचं भाऊ बहिणीनं, म्हणून मी करत असते काम. मी जानूला त्रास नाही पडू देणार. देईन का पडू?
हम्म, असं ना. नाही.
हा जानूचं टकलं पडलं माया. का टेन्शन घेऊ घेऊ का नाही?
हम्म.
हा? आणि मी नाही वे पिकली.
पिकली की.
मग चला भाऊ बहिणीनं, आलंय जानू. आता जानूला घालते बेसन भाकरी खाऊ, बाजरीची भाकर केली या. आणि उद्या जाते जानूला घेऊन शॉपिंगला. येणार ना पिलू?
जाऊ ना.
हा.
सगळे पैसे उडवून येईल.
नाही बाया, उडवून नसती येत मी.
मग
मी लय येडी बाया हाया.
ए.
मी रुपया रुपया धरत असती भावा बहिणीनं, जानूला माहिती आहे का नाही धरत?
आहे ना माहिती.
आणि मग पिल्याला माहिती आहे, पिल्याचा परपंच लय बारीक केलाय का नाही केला?
केला ना.
हा, सुईऊन बारीक केलाय पिल्याचा परपंच. मी पिल्याच्या परपंचासाठी जीवाला लय त्रास घेतलाय.
बरं जाऊ का, लईच लाकडावानी बारीक दिसते पाय.
भुक्याच लय काय जानू?
नाही बघ, काय लय टाइम आहे जेवायला, टायमिंग नाही झाला.
बर चला भाऊ बहिणीनं, लय झालं बिल, लय केली चेष्टा मस्करी.
हम्म.
हा, आल्यात दाजी तुमचं कामावरनं. करते जरा काय म्हणतात, जेवण हे करतो आता, जेवण करायचंय. पुरींनी केला आता स्वयंपाक. लिकी बी तशाच आहे त्या, आईला त्रास पडू द्यायचा नाही असं लिकींनी नवऱ्याने, म्हणजे नवरा बी हो का केल्यावर केलंच. लेकी बी तशाच आहे तर तुमच्या पूनमताईच्या आणि नवरा बी. हा, काढलं ठोक्याचं गाव, सोसलं बी आणि दगडाला देव पण आलं बी. चला आता आपलं राज्य आहे काय. चला आता लिकी आल्या, करते करतोय धरतीला आल्या, नवरा आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही, पण आता परपंचासाठी घ्यावं लागतं मला एवढं तेवढं. चला भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.